मित्रांनो, दोन हजार तेवीसच्या महाबजेटमध्ये आज आपण परत एकदा महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, या दोन हजार चोवीसच्या बजेटमध्ये तरुणांसाठी काय आहे नवीन योजना, तरुणांसाठी काय महत्त्वाचे निर्णय या बजेटमध्ये घेण्यात आलेले आहे त्याची पण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच बजेटमध्ये मत्स्य व्यवसायासाठी ते महत्त्वाची योजना, महत्त्वाची माहिती इथे अपडेट करण्यात आलेली आहे. महिलांसाठी पण एक लखपती योजना, महत्त्वाची योजना इथे सुरू करण्यात आलेली आहे, ज्या योजनेअंतर्गत तीन कोटी महिलांना या योजनेचा लाभ इथे भेटणार आहे. नक्की महिला या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळू शकतात. तर आता मित्रांनो, बजेट दोन हजार चोवीसचा हा पार्ट टू व्हिडिओ आहे. तर यामध्ये आपण या बजेटबद्दलची, दोन हजार चोवीसच्या बजेटबद्दलची ए टू झेड माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात अगोदर महिलांसाठी अर्थसंकल्पनेमध्ये एक महत्त्वाची योजना इथे सुरू करण्यात आलेली आहे. लखपती दीदी योजना ही महत्त्वाची योजना केंद्र सरकारने खास महिलांसाठी इथे सुरू करण्यात आलेली आहे. ज्या योजनेअंतर्गत आता जवळपास तीन कोटी महिलांना डायरेक्ट या योजनेचा लाभ इथे दिला जाणार आहे. तर सर्वात अगोदर लखपती दीदी योजना ही नेमकी काय आहे त्या योजनेबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी लाल किल्ल्यावरून घोषणा केली होती की महिलांना आर्थिकदृष्ट्या मजबूत करण्यासाठी ही योजना सुरू केलेली आहे, म्हणजेच लखपती दीदी योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेमुळे बचत गटांशी संबंधित कोट्यवधी महिलांना फायदे इथे होणार आहे. प्रशिक्षणाद्वारे व्यवसाय सुरू करणाऱ्याचे मार्ग शिकवले जातात, त्या स्वावलंबी होतील व त्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होईल. तर अशा प्रकारे लखपती योजनेची थोडीफार माहिती इथे दिलेली आहे. आता या योजनेअंतर्गत कोणते प्रशिक्षण दिले जाणार आहे, तर आर्थिकदृष्ट्या साक्षरता कार्यशाळा उभारली जाणार आहे, बचत प्रोत्साहन दिले जाणार, सूक्ष्म कर्ज सुविधा उपलब्ध करून दिली जाईल, कौशल्य विकास आणि व्यावसायिक प्रशिक्षण, उद्योजकता समर्थन, विमा संरक्षण, डिजिटल आणि आर्थिक समावेश, सक्षमीकरण आणि आत्मविश्वास निर्माण करणे अशा प्रकारचे विविध प्रशिक्षण या योजनेअंतर्गत महिलांना इथे डायरेक्ट दिले जाणार आहे. तर योजनेचा लाभ कोणाला दिला जाणार आहे, तर योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना संबंधित राज्याशी कायमस्वरूपी रहिवासी असणे आवश्यक आहे. महिलांना बचत गटाशी जोडले जाणे बंधनकारक आहे. तर महिला ज्या राज्याची रहिवासी असेल ती कायमस्वरूपाची रहिवासी असली पाहिजे. अशाच महिलांना या योजनेअंतर्गत अर्ज करता येणार आहे. तर यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती, तर यासाठी आवश्यक कागदपत्रे आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र, बँक खाते, नोंदणीकृत मोबाईल क्रमांक आणि पासपोर्ट आकाराचा फोटो. अशा प्रकारे जवळपास पाच ते सहा डॉक्युमेंट तुम्हाला इथे या योजनेअंतर्गत लागणार आहेत. हे संपूर्ण डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असेल तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. तर महिलांना या योजनेअंतर्गत लाभ काय मिळणार? तर आर्थिक साक्षरता कार्यशाळेद्वारे बजेट, बचत, गुंतवणूक यासारख्या गोष्टींची माहिती दिली जाते. लखपती दीदी योजनेअंतर्गत महिलांना सुविधा पुरवल्या जातात, ज्याद्वारे त्यांना कर्ज मिळते. या योजनेत कौशल्य विकास आणि व्यावसायिक प्रशिक्षणावर भर दिला जातो. औद्योगिक उद्योजक बनू इच्छिणाऱ्या महिलांना व्यवसाय सुरू करण्यासाठी मार्गदर्शन केले जाते. या योजनेत महिलांना विमा संरक्षण दिलं जातं, यामुळे त्यांच्या कुटुंबांची सुरक्षताही इथे वाढते. अशा प्रकारे या योजनेची तर अशा प्रकारे महत्त्वाची योजना महाराष्ट्र सरकारने, केंद्र सरकारने ते खास महिलांसाठी ते सुरू केलेली आहे. तर नक्की या योजनेअंतर्गत महिलांना खूप मोठ्या प्रमाणात लाभ इथे भेटणार आहे. तर नक्कीच दोन हजार चोवीसच्या महाबजेटमध्ये केंद्र सरकारने हा महत्त्वाचा निर्णय इथे या बजेटमध्ये घेतलेला आहे. यानंतर बजेटमध्ये मत्स्य व्यवसायासाठी काय आहे? तर मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या बजेटमध्ये मत्स्य व्यवसायासाठी पाच इंटिग्रेटेड ॲक्वा पार्क इथे उभारले जाणार आहेत. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना ही परत एकदा राबविण्याचा महत्त्वाचा निर्णय केंद्र सरकारने इथे घेतलेला आहे. सध्याच्या जवळपास तीन ते पाच टन प्रति हेक्टर मत्स्यपालन उत्पादकता वाढविण्यासाठी इथे प्रयत्न सुरू आहे. एक लाख कोटी रुपयाची निर्यात दुप्पट होईल आणि नजीकच्या भविष्यात पंचावन्न लाख रोजगाराच्या संधी इथे निर्माण होतील. अशा प्रकारे दोन हजार चोवीसच्या बजेटमध्ये व्यव-, मत्स्य व्यवसायासाठी हे महत्त्वाचे निर्णय महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकारने इथे घेतलेले आहे. तर नक्की या योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांचा लाभ इथे भेटणार आहे. यानंतर बजेटमध्ये पायाभूत सुविधा काय घेतलेल्या आहेत? तर जुलैमधील अर्थसंकल्पनात विकसित भारताचा रोडमॅप इथे तयार करण्यात आलेला आहे. लक्षद्वीपच्या विकासावर भर दिला जाणार आहे. येत्या पाच वर्षात दोन कोटी घरे उभारणार आहेत. पंतप्रधान आवास योजनेतून तीन कोटी घरे इथे आतापर्यंत बनवलेली आहेत. परफॉर्म, रिफॉर्म आणि ट्रान्सफॉर्म हेच सरकारचं धोरण अशा प्रकारे असणार आहे. अशा प्रकारे निर्मला सीतारामन यांनी हे म्हटलेलं आहे. यानंतर बजेट दोन हजार चोवीस मध्ये तरुणांसाठी इथे महत्त्वाचं काय घेण्यात आलेले निर्णय? तर युवकांना सशक्त करण्यासाठी सरकारचे इथे प्रयत्न सुरू असणार आहेत. देशाच्या तरुण पिढीचा अभिमान इथे आहे. स्किल इंडिया मिशन अंतर्गत जवळपास दीड कोटी तरुणांना इथे प्रशिक्षण देण्यात आले आहे. म्हणजेच आतापर्यंत एक कोटी चाळीस लाख लोकांना, तरुणांना स्किल इंडिया मिशन अंतर्गत प्रशिक्षण इथे देण्यात आलेले आहे. तरुणांच्या उद्योजकीय आकांक्षांना चालना पंतप्रधान मुद्रा योजनेअंतर्गत जवळपास त्रेचाळीस कोटी कर्ज इथे मंजूर करण्यात आलेले आहेत. ही एक महत्त्वपूर्ण माहिती प्रत्येक भारतीयांसाठी, तरुणांसाठी महत्त्वाची ठरू शकते. यानंतर बजेट दोन हजार चोवीस मध्ये रेल्वेसाठी काय आहे तर तीन रेल्वे कॉरिडॉर इथे सुरू केले जातील. पॅसेंजर गाड्यांचे कामकाज इथे सुधारले जाणार आहेत. पंतप्रधान गतिशक्ती योजनेअंतर्गत कामांना गती इथे दिली जाणार आहे. मालवाहू प्रकल्पही विकसित केले जाणार आहेत. चाळीस हजार सामान्य रेल्वे डबे इथे वंदे भारतमध्ये रूपांतरित केले जातील. तर अशा प्रकारे दोन हजार चोवीसच्या महाबजेटमध्ये आपल्या अशा प्रकारे निर्मला सीतारामन यांनी महत्त्वाचे निर्णय अशा प्रकारे महत्त्वाचं बजेट दोन हजार चोवीसचं इथे सादर केलेलं आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या प्रत्येक नागरिकांसाठी नक्कीच महत्त्वपूर्ण ठरली असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.